दरवर्षीप्रमाणे यंदाही लोकसभा निवडणुकीच्या वेळी नक्षलवाद्यांकडून देशातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्ह्यांच्या यादीत अतिदुर्गम गडचिरोलीचा समावेश करून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. नक्षलवाद्यांची दहशत कमी करण्यासाठी आता जिल्हा पोलीस विभागाचे सुरक्षा दल प्रत्येक गावात पोहोचून लोकांना मतदानासाठी जागरूक करत आहे. गडचिरोली जिल्ह्यात कोणत्याही प्रकारच्या निवडणुकीच्या वेळी नक्षलवाद्यांकडून विध्वंसक घटना घडवून आणल्या जातात. मतदानाविरोधात प्रत्येक गावात फलक, बॅनर लावून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे ग्रामीण भागात मतदानाचे प्रमाण फार कमी असल्याचं दिसून आलं आहे. पोलीस बंदोबस्तात लोकांना मतदान केंद्रांवर नेलं जातं. मतदान प्रक्रिया पूर्ण होताच सर्व लोकांना सुरक्षेसह गावातून सोडलं जातं. 19 एप्रिल रोजी होणाऱ्या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील गडचिरोली, अहेरी आणि आरमोरी विधानसभा मतदारसंघ अत्यंत संवेदनशील आहे. जिल्ह्यातील एकूण 948 केंद्रांवर मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करण्यासाठी जिल्हा निवडणूक विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी प्रत्येक गावात पोहोचू लागले आहे. या मालिकेत आता नक्षलवाद्यांचा सामना करणारे C60 जवान आणि पोलीस मदत केंद्र, पोलीस ठाण्याचे कर्मचारी गावोगावी पोहोचून मतदारांमध्ये जनजागृती करत आहे. सध्या जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील दुर्गम गावांमध्येही हे काम प्रभावीपणे सुरू आहे.
हम पिछले 15 दिन से जो हमारे पास सीएपीएफ की टुकड़ियाँ आई हैं और पोस्ट की जो हमारी पार्टीज हैं, उनको सबको ग्राम भेंट दे रहे हैं, बूथ विजिट दे रहे हैं. जब ये ग्राम भेंट में जाते हैं तो गडचिरोली पुलिस की तरफ से और जिला प्रशासन की तरफ से हम अपील कर रहे हैं कि किसी भी भय के वातावरण में ना आकर के निर्भयपणे बाहर निकल करके वोटिंग करें. पिछली बार भी गडचिरोली की जो मतदान टक्केवारी थी, पूरे maharashtra में सबसे ज़्यादा मतदान टक्केवारी गडचिरोली में हुई थी. तो इसी लाइन पे हमने सभी को अपील किया है कि विदाउट एनी फियर बाहर आकर के मतदान करेंगे और इस लोकतंत्र के महापर्व को सफल बनाने में गडचिरोली पुलिस और जिला प्रशासन की मदद करेंगे.